नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव आहे अहिल्याबाई होळकर. लेखक आहे ममता चंद्रशेखर. अहिल्याबाई होळकर या ममता चंद्रशेखर लिखित पुस्तकाचा सारांश लिहिताना अहिल्याबाईंच्या जीवनप्रवासातील प्रमुख घटना व त्यांच्या अद्वितीय व्यक्तिमत्वाचे वर्णन होते. अहिल्याबाई होळकर या मराठा साम्राज्यातील एक विलक्षण राजमाता होत्या. त्यांच्या कार्यामुळे त्यांना भारतीय इतिहासात एक आदर्श शासिका म्हणून स्थान मिळाले आहे. अहिल्याबाईंचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी छौदी, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे धर्मपरायण आणि साधी राहणी असलेले गृहस्थ होते. त्यांच्या संस्कारामुळे अहिल्याबाई लहानपणापासूनच धार्मिक, न्यायप्रिय आणि सहृदयी होत्या. बाराव्या वर्षी त्यांचा विवाह मल्हारराव होळकर यांच्या मुलाशी खंडेराव होळकर यांच्याशी झाला. विवाहानंतर त्यांनी होळकर कुटुंबातील परंपरा जपल्या, परंतु त्यांच्या आयुष्यात अनेक दुःखद प्रसंग घडले. खंडेराव यांचे निधन झाल्यानंतर अहिल्याबाईंनी आपले दुःख बाजूला ठेवत राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. मल्हारराव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी उत्कृष्ट प्रशासनाची उदाहरणे घालून दिली. अहिल्याबाईंनी राज्यकारभारामध्ये महिलांना न्याय देणे, गरीब गरजूंचे रक्षण करणे आणि शेतकऱ्यांचे कल्याण यावर विशेष भर दिला.
त्यांनी देशभरातील अनेक मंदिरांची पुनर्बांधणी केली, यात्रेकरूंसाठी धर्मशाळा उभारल्या आणि सामाजिक सुधारणा घडवून आणल्या. अहिल्याबाईंच्या शासन कौशल्यामुळे त्यांना मानवा की देवी म्हटले जाते. त्यांच्या कार्यामुळे मराठा साम्राज्याला स्थैर्य प्राप्त झाले. या पुस्तकातून अहिल्याबाईंच्या दृढनिश्चय, कर्तृत्व आणि लोककल्याणकारी वृत्तीचे चित्रण केले आहे. त्यांनी एक आदर्श राजमाता आणि आदर्श स्त्री म्हणून ओळख निर्माण केली. ममता चंद्रशेखर यांनी त्यांच्या जीवनाचे तपशीलवार वर्णन करून वाचकांना प्रेरणा दिली आहे. अहिल्याबाई होळकर हे पुस्तक त्यांच्या जीवनकार्याची आदरपूर्वक ठसा उमटवते. धन्यवाद. अशाच प्रकारचे तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.